श्री स्वामी समर्थ मंडळी, तर स्वागत असा माझ्या न्यू एका मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आमका जायचं होता लाकडांका रानात. तर काकी, मी, पिया आणि आमचं ढोलू रामा पण होतो. मग भीती पण वाटता, गवे रेड्या असतात म्हणून. खूप दिवस होती इच्छा माझी जावची जंगलात, पण काकी आज अचानक इली आणि लाकडांका कोण येता काय विचार. मग काय मी एका पायावर रेडी होते. जसा रानात आम्ही पोचलो तसं आमच्या काकीन शर्ट वगैरे घालून घेतल्यान आणि लाकडा तोडूक चालू केलं. आणि तसा काय मी पण थांबाक नाही, मी पण लाकडा काढूक सुरुवात केलेली. कारण पिया काय लाकडा काढूचा ना, तेका सगळा बांधान वगैरे रेडी करून त्याच्या डोक्यावर ठेवचा काम माझा होता. मग तशी लाकडा काढूक सुरुवात केली आणि हेका रानात इल्या इल्या ताण लागली. मग थंयच व्हळाच्या सायडीकच आम्ही लाकडा काढलेली. पियान पाणी वगैरे पिल्यान, मस्तपैकी पाणी वाहणारा होता. त्या मनात म्हटलं पी लाकडा वगैरे काढून झाली तशी मी या दोरे बांधाच्यासाठी केवण काढलं. हेका केवणीचो दोरो असं म्हणतात, असे झोडूचो लागता दगडा तेव्हा त्याचे दोरे येतात. मस्तपैकी ते दोरे सोलून काढलंय आणि एका एक बांधलंय आणि मस्तपैकी भरो घालूच्यासाठी लांबच्या लांब जागो केले तयार. आणि असो भरो डाळूक सुरुवात केले. आणि ह्यांच्याने हडे कुर्ले शोधूक सुरुवात केली आणि दगड परतून हे कुर्ले शोधूचे लागतात आणि कुर्ले मस्तपैकी गोड असतात. आणि काकी आमची दाखवू लागली, बघ केदो कुर्लो गावलो म्हटला, दाखय दाखय म्हटला. आणि अशा प्रकारे पिरत्यान आमची पिशवी पसरून घेतलेल्यान कुर्ले घालूच्यासाठी. आणि नंतर मी म्हटलं तुम्ही कुर्ले द तोपर्यंत धरा, एकदा म्हटलं लाकडा खाली टाकून येते म्हटलं अर्ध्यात. म्हणून मी अर्ध्यात अशी लाकडं टाकून इलं. तशी काकी आमची म्हणाक लागली आपणाक भरव उचल, आपण घरा जाते, कारण तिका आमटी वगैरे बनवची होती. म्हणून म्हटलं तू चल पुढे, आम्ही येतो पाटणं. तर मच्छर तर खूप होती आज रानात. आणि पियाक म्हटलं जास्त वेळ काय थांबाया नको, दोघाच असो आम्ही. आणि लगेच भरे वगैरे बांधलो आणि डॉन आमचं पाणी असं बसलेलो गरमी जाता म्हणान. आणि पियाक पियान अगोदर माका उचलले, नंतर पियाक उचललंय आणि म्हटलं घराची वाट धरूया. पिया काय आमचा कसा थांबना, मधी मधी लाकडा भेटत ना ती घेत रवता. म्हटलं जास्त लाकडा वगैरे घेत रवा नको, उगाच वाटे पण चांगले ना. मग तशी एकदाची आम्ही घराच्या वाटेन इलो खाली. तर मंडळी, आज आमका एक वेगळ्या प्रकारचा असा लाकूड भेटलेला. आम्ही त्याका लहानपणी भजन असा म्हणू. आणि पियान हळू हळू भरो धापतीशी टाकल्यान आणि कारण डोक्यावर खूप जड वजन झालेला, खूप भरपूर दिवसांनी गेलेलो म्हणा. तर आज मंडळी असं होतं आजचं माझं मिनी ब्लॉग. ब्लॉग आवडल्यास लाईक आणि जाता जाता सबस्क्राईब करूक तेवढा विसरा नको. बाय.